ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
चांगला आहे उपक्रम.
अशा 50 बहिणीला माझ्या 5 लिटर पेट्रोल मोफत.
500 रुपये पेट्रोल साधी गोष्ट नाही आहे, तर 8 दिवसाचं पेट्रोल आहे. तर प्रत्येक माझ्या बहिणीला असू द्या, आमच्या भावाला असू द्या, हे जे आनंदाची गोष्ट आहे. कारण
माजी खासदार आणि महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अनोखा उपक्रम आम्ही राबवण्यात येत आहे, ज्याचं नाव इम्तियाज आहे. अशी काही लिमिट नाही, काही नाही. जेवढे इम्तियाज नावाचे लोक येतील शहर जिल्ह्यातून त्यांना सर्वांना 5 लिटर मोफत पेट्रोल देण्यात येत आहे. तसेच गरजूंना 500 रुपयाचे औषध मोफत. आणि आजच्या दिवशी आम्ही गरीब 100 लोकांना 5-5 पत्रे मोफत देत आहेत. आरोग्य शिबिर, हिजामा कॅम्प, रक्तदान शिबिर असे अनेक कार्यक्रम राबवत आहे. मी आज या कार्यक्रमाचे प्रमुख एक सोलापूर शहरात नामवंत आणि आरोग्याची जाण ठेवणारे, गोरगरिबाची जाण ठेवणारे एक समाजसेवक बाबा मिस्त्री यांच्या हस्ते मी खास करून उद्घाटन केलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते मी पेट्रोल वाटप करत आहे.
माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून आमचे मित्र शौकत पठाणनी या ठिकाणी अशी अतिशय चांगला उपक्रम राबवले आहेत की आज रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन दिवशी आज 50 महिलांना 500 रुपयाचा पेट्रोल मोफत, अजून ज्याचं नाव इम्तियाज आहे तसे 100 इम्तियाज लोकांना पेट्रोल 500 रुपयाचा फ्री द्यायला मी त्यांचा शौकत पठाणचा मनापासून अभिनंदन करतो. कारण हा उपक्रम आता बघतो आपण, अनेक लोक करोडो रुपये, लाखो रुपये खर्च करतात त्या वाढदिवसाला, पण हे जे आहे आपला वाढदिवस, आपल्या नेत्याचा वाढदिवस, एका आपल्या नेत्याच्या वाढदिवसामुळे कुणाचा तर फायदा व्हावा, कुणाला तर उपयोग पडावा ह्या उद्देश धरून त्यांनी आज जे कार्यक्रम केलं, खरंच मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो. असंच कार्य करत राहा, कारण शेवटी आपण लोकांसाठी जगतो, लोकांसाठी काय तर करावं म्हणून एक औचित्य साधून हे कार्यक्रम केले जातात. त्यांना त्यांचा मनापासून अभिनंदन.